जागृती फाउंडेशन व तायकांडो असोसिएशन ऑफ पनवेल शहर यांच्या संयुक्त विद्यमाने पनवेल विभाग जिल्हास्तरीय चॅम्पियनशिप स्पर्धेचे रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी सकाळी मिडल क्लास सोसायटी गणपती मंदिर सभागृहात आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री निलेश सोनवणे साहेब आपले प्रास्ताविक भाषण करताना काय म्हणाले, पाहूया हा व्हिडिओमध्ये. जितेंद्र नटे, Raigad Mat.
पुढच्या काळात हा 1 लाखाचा टप्पा लवकरात लवकर कसा पार करता येईल हे आम्ही पाहत आहोत. त्यानंतर या संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब जे काही विद्यार्थी आहेत त्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, संस्थेच्या माध्यमातून आरोग्य शिबिर, त्याच्यानंतर धान्य वाटप, काही शालेय विद्यार्थी संस्थेने आम्ही जागृती फाउंडेशननी 5 विद्यार्थी दरवर्षी आम्ही दत्तक घेतो, त्यांची शाळेची फी ही आम्ही भरत असतो की त्या जेणेकरून त्यांचं शिक्षण थांबू नये. अतिशय गरीब असे आदिवासी पाड्यातील ग्रामीण भागातील जे तरुण तरुणी असतात ते शिक्षणापासून वंचित राहू नये याकरता 5 मुलं दरवर्षी एवढं टार्गेट ठेवून आम्ही त्यांना आमच्या ऐपतीप्रमाणे आम्ही त्यांना मदत करत असतो.
सगळ्यांना अभिमान आहे. मी दादांना विशेषत्वाने विनंती करतोय की आपल्या सगळ्या या विशेष अचीव केलेल्या आहेत. तसेच समजीत शेख या सगळ्याच विद्यार्थ्यांनी आपल्या पनवेलचं नाव निश्चितपणानं जिल्हा पातळीवरती नव्हे, राज्य पातळीवरती नव्हे, तर राष्ट्रीय पातळीवरती यांनी यांचं काम केलेलं आहे. या विशेष कौतुक या सगळ्यांचं झालं पाहिजे. यासाठी या खऱ्या अर्थानं स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि आपल्या या सगळ्यांच्या सदिच्छाने निश्चितपणाने ही अजून भरारी घेऊन हा ऑलिम्पिकमध्ये असलेला खेळ आहे. मला निश्चित.